नमस्कार मित्रमंडळींनो, स्वागत आहे तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आता आपण आहोत तारकर्लीमध्ये, तारकर्ली येथील मसाला काढप गिरणमध्ये. इथे मिरचीचा, बेडकी मिरचीचा मसाला बनवला जातो, जो आपल्याला जेवणात, भाजीत आणि आमटीमध्ये लागतो. बघू शकता तुम्ही, इथे मसाला बनवायची मशीन आहे. इथे मिरच्या टाकलेल्या गेलेल्या आहेत आणि त्या मिरच्या मशीनद्वारे ऑटोमॅटिक कुटल्या जात आहेत. गावातली लोकं त्यांना मसाला बनवायचा असेल तर यांच्याकडे मसाला बनवण्यासाठी लागणारी मिरची, बेडकी मिरची किंवा दुसऱ्या प्रकारच्या ज्या काही मिरच्या असतात त्या, आणि तसेच अजूनही काही जे काही सामान लागतं मसाला बनवण्यासाठी ते सगळं यांना आणून देतात. आणून दिल्यानंतर हे अशा प्रकारे मशीनमध्ये टाकलं जातं आणि ते ऑटोमॅटिक मसाला तयार केला जातो. या मशीनचा आवाज एवढा मोठा आहे की बाजूला असलेला मोबाईलचा आवाजसुद्धा ऐकायला येत नाही. बघू शकता तुम्ही, मसाला बनला जात आहे. पूर्ण मिरच्या कुटल्या गेलेल्या आहेत व्यवस्थित. फायनली मसाला तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बोल.